प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आज धमाका झालाय, कारण गेलेत पिंकीला दिवस. आता पुढे काय काय तमाशा होईल हे तुम्ही फक्त इमॅजिनच करा. आता हे सुरुवातीला दाखवलंय, बापूसाहेब पक्षश्रेष्ठीच्या कार्यालयात आलेत आणि ते म्हणतात या या आमचे मातब्बर नेते. मग बापूसाहेब म्हणतात तुम्ही तर आम्हाला हकलून लावलं होतं, मुंबईला आलो होतो तेव्हा. मग आता ते पक्षश्रेष्ठी म्हणतात अहो नाही हो, ते चालायचंच, बसा बसा या या या. बापूसाहेबांना मस्का लावताय, असं कसं हो, तुम्ही आमचे जुने मुरलेले नेते, बसा बसा. धोंडे पाटील तुमच्याशिवाय काही पक्षाचं पान हलणार नाही. आता आमच्या सगळ्यांचं म्हणजे सर्वांचंच असं मत आहे की तुमच्यासारखं नेतृत्व साताऱ्यात नाही आहे. मग आता बापूसाहेब म्हणतात हो, आमच्या भागात आमचा कार्यभाग चांगलाच आहे. मग हे पक्षश्रेष्ठी म्हणतात आता आपल्या आडगावचं सीट तुम्हीच वाचवू शकता. बापूसाहेब म्हणतात गेली पंचवीस वर्ष आम्ही आमची कारकीर्द चांगलीच बजावली आहे. मग हे पक्षश्रेष्ठी म्हणतात यावेळी सुद्धा ही सीट धोंडे पाटलांच्या घरातूनच जायला हवी असं वाटतंय आम्हाला. बापूसाहेब म्हणतात यावेळेला पण आम्ही भरघोस मतांनी निवडून येऊ बघा. मग आता हे पक्षश्रेष्ठी म्हणतात की नाही, यावेळेला आम्ही सर्वानुमते असं ठरवलंय की हे तिकीट मिळणार धोंडे पाटलांना, पण तुम्हाला नाही मिळणार, तुमच्या घरातून कोणाला तरी एकाला. हे ऐकल्यावर बापूसाहेबांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. आता इकडे युवराज पिंकीची वाट बघत असतो आणि पिंकी आल्यावर म्हणतो काय हो, तुम्ही आधी सुरेखा मावशीला घराबाहेर काढायसाठी बिझी होतात आणि आता काय बाबा सरकारवाड्याची मालकीण झाल्यात तुम्ही. आता खरी भानगड इथेच झाली आहे. पण आता पुढे आपण पाहतोय बापूसाहेबांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, कारण हे पक्षश्रेष्ठी म्हणतात की तुमच्या सुनेला म्हणजे पिंकी धोंडे पाटलांना आम्ही तिकीट देतोय. लगेच धनंजय म्हणतो असं कसं साहेब, तुम्ही तर ठरवलं होतं ना मागच्या वेळेला, पिंकीने पण नकार दिला होता. आता लगेच ते म्हणतात हे बघा तुमच्या पी एला मध्ये मध्ये बोलायला सांगू नका, हे बघा तुम्ही तुमच्या सुनेला तयार करा, काहीही करून त्यांना आपल्या पक्षात आणा, आम्हाला त्यांनाच तिकीट जायचंय आता, हे ठरलंय आमचं. बापूसाहेब चिडून म्हणतात आमचं आणि त्या पिंकीचं कधीच जमलेलं नाहीये, आम्हाला एक जमणार नाहीये. मग आता हे पक्षश्रेष्ठी म्हणतात तुम्ही स्वतःला पक्षाचे मातब्बर नेते, जुने नेते समजता ना, फक्त खुर्ची मिळवणं एवढंच तुमचं उद्देश नकोय, तुम्ही पिंकीच्या पक्षप्रवेश आपल्या पक्षात करा, आपल्या पक्षासाठी तेच भलं आहे. पण बापूसाहेब स्पष्ट म्हणतात माफ करा साहेब, आम्हाला काही जमणार नाही आहे. मग आता हे पक्षश्रेष्ठी म्हणतात तसं असेल ना तर मग आता तुम्ही आपल्या पक्षातून निघून जा. मग आता लगेच बापूसाहेब म्हणतात मग आम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवून टाकू. पक्षश्रेष्ठी म्हणतात मग तुमची उरली सुरलेली अब्रू सुद्धा निघून जाईल हो, तोंडावर पडताल तुम्ही. अहो धोंडे पाटील जरा नवीन रक्तांना संधी द्या. पण बापूसाहेब म्हणतात आम्हाला या सगळ्या गोष्टींची काही पण गरज वाटत नाहीये. बापूसाहेबांनी त्या पक्षश्रेष्ठींशी चांगलेच भांडणं केले. रादर बापूसाहेब इतके संतापलेत की त्यांनी काय काय केलं पुढे बघाच. इकडे ही चित्रा सुशीलाबाईंजवळ काड्या लावत असते पिंकीच्या की काय मग आता सासूबाई, आता ती घाटवाडीची पोरगी सरकारवाड्याची मालकीण झाली आहे. मग सुशीलाबाई म्हणतात हां मग काय, आता तू दल बदलायला मोकळीच, आधी त्या सुरेखाच्या पक्षात गेली होती, आता पुन्हा त्या घाटवाडीचे पाय दाबताना दिसशील तू. चित्रा म्हणते नाही नाही आईसाहेब असं अजिबात नाही करणार, मी त्या घाटवाडीच्या पोरीच्या कधीच मागे मागे नाही करणार. सुशीलाबाई म्हणतात पायचेप पायचेप. पण आता लगेच ही चित्रा म्हणते आईसाहेब पण तुम्ही घरमालकीन नाही कसं वाटतं ना सरकारवाड्याचं. लगेच सुशीलाबाई म्हणतात अगं पाय चेप ना, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर, सरकारवाडाच ना, अगं तो मी माझ्या नावावर करतो करून घेते की नाही ते बघच तू. इकडे आता युवराज पिंकीवर चिडतो आणि म्हणतो काय तुम्ही बऱ्या आहात ना, अहो सरकारवाडा तुम्ही आईसाहेबांच्या नावावर कशाला करताय? पिंकी म्हणते असं काय करता अहो धनी, त्या घरातल्या कर्त्या स्त्री आहेत, मोठ्या स्त्री आहेत, त्यांच्याच नावावर सरकारवाडा पाहिजे ना. युवराज म्हणतो तुम्हाला काही कळतंय का? अहो तुमच्या नावावर सरकारवाडा झालाय ते एका अर्थी चांगलं झालंय. अहो हे कसे लोक आहेत तुम्हाला माहिती नाही का? स्वार्थी आहेत हे सगळेजण, तुम्हाला पुन्हा घराच्या बाहेर काढतील हे. पिंकी म्हणते नाही हो धनी, असं काही होणार नाहीये, मी सुरेखा मावशींच्या प्रकरणात त्यांची मदत केली ना, त्यामुळे वी आर इन फ्रेंडशिप. सासूबाई माझ्याशी चांगलं वागताय आता, त्या आता चांगल्या वागतायत. आता युवराज म्हणतो कशाची फ्रेंडशिप बिनशिप, तुमचा गैरसमज आहे हा. पिंकी म्हणते अहो पण सरकारवाडा त्यांच्याच नावावर करायला हवा आपण. युवराज म्हणतो अहो पण राहू दे ना तुमच्या नावावर, सरकारवाडा तुमच्या नावावर असला तेच चांगलं आहे. हे बघा माणसाच्या चांगुलपणावर तुमचा विश्वास आहे, पण ही लोक विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही आहेत. प्रेक्षकांनो या सासासुना एकमेकींना एवढं समजून घेतात ना. चित्रा सुशीलाबाईंना म्हणते तुमचा बराच विश्वास आहे त्या पिंकीच्या चांगुलपणावर. आता सुशीलाबाई म्हणतात चांगुलपणावर नाही, तिच्या चालाकपणावर. नवऱ्या नवऱ्याजवळ मोठेपणा मिरवायची एक पण संधी सोडणार नाही ती. बघ ती तिच्या हाताने पेपर आणेल आणि माझ्या नावावर सरकारवाडा करेल. आता लगेच चित्रा म्हणते एवढा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे, कसं काय एवढा आईसाहेब कॉन्फिडन्स तुम्हाला? मग सुशीलाबाई म्हणतात मला माहिती आहे ती त्या पोरीला काही मी आवडत नाही, सरकारवाडा माझ्या नावावर केला तर मी खुश होईल आणि मी तिचा स्वीकार करेल असं तिला वाटतं. ती वाड्याचे पेपर माझ्या हातात आणून देते का नाही तू बघच चित्रे, लावते का पैज माझ्याशी? इकडे युवराज पण म्हणतो हे बघा कारभारीन पैज लावा माझ्याशी, तुम्ही त्यांच्यासाठी काहीही करा, सरकारवाडा त्यांना द्या का जीव तुमचा द्या, पण त्या तुम्हाला कधीही स्वीकारणार नाही. माईसाहेबांना हे माहिती होतं म्हणूनच माईसाहेब पण तुमच्या नावावर सरकारवाडा करणार होत्या. तुम्ही पण वचन दिलं होतं ना माईसाहेबांना की ह्या सरकारवाड्याचं रक्षण करताल, मग माईसाहेबांच्या इच्छेखातर तरी हा सरकारवाडा आईसाहेबांच्या नावावर करू नका. मग पिंकीला ते पटतं आणि पिंकी म्हणते बरोबर बोलताय तुम्ही धनी, सध्या तरी हे कागदपत्र मी माझ्याकडेच ठेवते. युवराजने पिंकीला पटवलंय खरी, पण आता मजा पुढे आली आहे. आता ही चित्रा काय करते, उगाचच त्या सुशीलाबाईंच्या नाकात काड्या घालते, त्या झोपलेल्या असतात बिचाऱ्या. चित्रा म्हणते आईसाहेब मी निघू का, म्हणजे माझं काम झालंय आता. काय हो आईसाहेब, ती पिंकी कुठे आली अजून पेपर घेऊन? एवढा मोठा सरकारवाडा ती तुमच्या नावावर करायला काही मूर्ख आहे का? ती करणारच नाही तुमच्या नावावर सरकारवाडा. आता या सुशीलाबाई बऱ्या झोपलेल्या असतात, त्या लगेच उठतात आणि म्हणतात कशी करत नाही माझ्या नावावर, बघतेच मी. चित्रा म्हणते अहो आईसाहेब थांबा जरा, एकदम नका जाऊ तिथे, आपण दोघी तिथे गेलो ना तर तिला शंका येईल की मी तुम्हाला उचकवून दिलंय म्हणून. मी बघते ना, मी लक्ष ठेवते तिच्यावर, कधी सरकारवाडा तुमच्या नावावर करते ते, तुम्ही फक्त शांत राहा आता. आता सुशीलाबाई तिथे बसल्या खरी शांत, पण त्यांना काय शांत बसवलं जातं का? आता लगेच थोड्या वेळाने त्या खाली येतात आणि म्हणतात ए घाटवाडीच्या पोरी, ए घाटवाडीच्या पोरी. पिंकी म्हणते काय झालं सासूबाई? सुशीलाबाई म्हणतात काय ग स्वतःला लई शाणी समजते का, ती सुरेखा गेली आणि तुला काय वाटतं तू घाटवाडीची पोरगी आणि या सरकारवाड्याची मालकीण होऊन बसशील का? आता लगेच तिथे पत्रकार आलेत. आता यांना कोणाला काही कळेच ना हा काय गोंधळ चालू आहे. युवराज पण एकदम घाबरलाय म्हणा का आश्चर्यचकित झालाय. पण आता लगेच ते पत्रकार पिंकीला म्हणतात, नमस्कार सरपंचबाई, या गावातलं तडफदार नेतृत्व तुम्ही आहात, म्हणजे आमदार साहेबांची पक्षातून हकालपट्टी झाली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल? आता हे सगळं या घरच्यांना कुठे माहिती होतं? सगळे म्हणतात काय काय बोलताय तुम्ही? पिंकी म्हणते हे तुम्हाला बातम्या कुठून मिळतात, आम्हाला काहीच माहिती नाहीये. मग ते पत्रकार म्हणतात, अहो आमदार गजराज धोंडे पाटलांची पक्षातून हकालपट्टी झाली आहे तुमच्यामुळेच. आता लगेच सुशीलाबाई चिडतात आणि म्हणतात, ओ काय बोलताय तुम्ही, उचलली जीभ लावली टळायला, काही पण काय बोलताय आमच्या साहेबांबद्दल तुम्ही? आमच्या साहेबांना पक्षश्रेष्ठींनी बोलवलंय आमदारकीचं तिकीट देण्यासाठी. आता ते पत्रकार म्हणतात, अहो मॅडम तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, म्हणजे तिकीट देण्यासाठी नाही, पिंकीला पक्षात प्रवेश करण्यासाठी त्यांनी बोलवलंय. तेवढ्या तिथे बापूसाहेब पण येत आहे आणि मग आता ते पत्रकार म्हणतात, पिंकी धोंडे पाटलांनी पक्षात येण्यासाठी नाकारल्यामुळे बापूसाहेबांची हकालपट्टी झाली आहे. आता युवराजला माहितीच होतं असं काहीतरी होईल. युवराज त्यामुळे पिंकीला वेळोवेळी सांगत असतो, पण ही पिंकी काही त्याचं ऐकत नाही कधी. पण आता ह्या पत्रकार म्हणतात, काय हो मॅडम तुमचं काय म्हणणं आहे यावर, तुम्ही काय ठरवलंय, त्यांच्या पक्षात तुम्ही जाणार आहात का वेगळा पक्ष निर्माण करणार आहात? युवराज म्हणतो, हे बघा आम्हाला काही त्रास देऊ नका, आम्हाला याबद्दल काही माहिती नाही आहे. आता सगळे पत्रकार बापूसाहेबांना गराडा घालतात आणि म्हणतात, अरे धोंडे पाटील आले, बापूसाहेब आले. आणि आता त्यांना प्रश्न विचारतात, काय हो पक्ष गेला, तुमची उमेदही गेली, आता तुमच्या सुनेला तुम्ही तुमची सीट देणार का, काय वाटतं तुम्हाला, तुमचा विरोध आहे का तुम्ही स्वीकार करताय हे सगळं? आता धनंजय म्हणत असतो, जरा शांत बसाल का तुम्ही सगळे. आता हे सगळे पत्रकार मिळून इतकं बावळं करताय बापूसाहेबांना. बापूसाहेब पिंकीला म्हणतात, तूच बोलवलंस ना यांना इथे. युवराज चिडतो आणि म्हणतो, ओ बापूसाहेब आमच्या बायकोला काही बोलू नका, त्यांना काही माहिती नाही याच्यातलं. सुशीलाबाई म्हणतात, नाही नाही हिनीच केलं असेल हे सगळं, राजकारणात मोठं व्हायचंय ना हिला, वेध लागले हिला राजकारणात जायचे. आता पिंकी म्हणते, धनी तुम्ही शांत राहा, मीडियावाल्यांसमोर काही बोलू नका. बापूसाहेब संताप संताप करत असतात. आता हे पत्रकार बापूसाहेबांना विचारतात, काय हो तुम्ही पक्षातून निवडणूक लढवणार का, आता तुमची राजकीय कारकीर्द संपली असं समजायचं आम्ही? बापूसाहेब इतके चिडतात की त्या पत्रकारांवरती चप्पल उगारतात. आता पिंकी पण घाबरते. पिंकी म्हणते, हे काय करताय बापूसाहेब तुम्ही? पत्रकार म्हणतात, एका पत्रकारावर तुम्ही चप्पल उगारली आहे, हे तुम्हाला महागात पडणार आहे. अशा या कृतज्ञ नेत्यावरती आवाज उठवलाच पाहिजे. आता सगळेजण धिक्कार असो धिक्कार असो म्हणत असतात बापूसाहेबांचा. युवराज धनंजय त्यांना शांत करत असतात. धनंजय म्हणतो, हे बघा शांत व्हा, मी माफी मागतो, बापूसाहेब जरा तणावाखाली आलेले आहेत, मी माफी मागतो तुमची, प्लीज तुम्ही जा ना इथून आता सध्या. हे बघा माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. पण आता हे सगळेजण पत्रकार जातात, पण बापूसाहेबांबद्दल वाईट पब्लिसिटी करून जातात. बापूसाहेब म्हणतात, जा जा, जे करायचं ते करा, मी बघून घेईल तुम्हाला. पिंकी बापूसाहेबांना शांत करत असताना तिला चक्कर आली आहे, त्यामुळे पिंकीचा फोटो तुम्हाला असा दिसेल. आता बापूसाहेब आरडाओरडा करत असतात की मी अपक्ष नेता म्हणून निवडून येईल, पण आता पिंकीला चक्कर आल्यावर बापूसाहेब मात्र तिथून निघून जातात. पिंकीला आता तिच्या बेडरूममध्ये नेऊन झोपवण्यात येते. युवराज खूप टेन्शनमध्ये आलाय, काय झालंय पिंकीला, बरं वाटतंय का? आता थोड्या वेळाने ती शुद्धीवर आली आहे आणि उठल्या उठल्या तिला आता उलट्या होत असतात आणि ती बाथरूमकडे पळते. युवराजला खूप टेन्शन आलंय. युवराज विचार करत असतो, काय झालं असेल कारभारणीला, नेहमी दवदव दवदव करतात, नेहमी थकता, आराम घेत नाही, काही नाही, हे सगळं ना तणावामुळेच होतंय त्यांना. पिंकी आता बाथरूममधून येते तेव्हा युवराज चिडतो तिच्यावर आणि म्हणतो, करा सगळी मनमानीच करा, आमचं ऐकूच नका.
ही छबी म्हणते अरे युवराज किती चिडतोयस तिच्यावर, जरा शांततेत बोल, आता तुला तिची काळजी घ्यावी लागेल. युवराज जरा घाबरूनच म्हणतो काय झालं छबीताई, सिरियस झालंय का काही? आता छबी म्हणते हो खूप सिरियस आहे. युवराज म्हणतो काय झालं सांगा ना छबीताई. आता छबी हसायला लागते आणि म्हणते अरे वेड्या तू बाबा होणार आहेस बाबा. पण आता युवराजचा आनंद गगनात मावेना, तो आता ओरडून सांगतोय सत्याला अरे सत्या मी बाबा होणार आहे, अहो चित्रावहिनी मी बाबा होणार आहे. आता मात्र या चित्राला लागलं ना ते, ही कसं काय आधी प्रेग्नेंट राहिली, जावा जावाचे भांडणं दुसरं काय. म्हणजे चित्रा मोठी आहे तरी पण पिंकीला दिवस गेले ना आधी, त्याच्यामुळे चित्राला होतीये जेलसी. असो, पण आता मात्र बापूसाहेब संतापतात आणि म्हणतात आता मात्र मी त्या पोरीला सोडणार नाही, आता कोणी वाचू नका तिला. आता या सुशीलाबाई त्यांच्याशी हातापाई करत असतात, अहो थांबा जरा साहेब, असं काय करू लागले तुम्ही, जाऊ नका तिकडे, मारू नका तिला. पण बापूसाहेब काही ऐके ना, सोडा मला सोडा मला. आता या सुशीलाबाई ओरडतात ओ जावई बापू अहो इकडे या, यांना आवरा, हो माझी शपथ आहे तुम्हाला. धनंजय येतो आणि म्हणतो बापूसाहेब काय करताय तुम्ही? धनंजय पिस्तूल घेत असतो बापूसाहेबांच्या हातातून आणि म्हणतो की अहो काय करताय तुम्ही, गोळी बिळी काय मारताय पिंकीला? सुशीलाबाई म्हणतात अहो बघताय काय, घेऊन जाती बंदूक. धनंजय तिथून निघून जातो. आता हे ओरडत असतात जावई बापू उद्या बंदूक. शेवटी सुशीलाबाई म्हणतात अहो काय करताय तुम्ही, तुम्ही असं केलं तर कसं व्हायचं? बापूसाहेब म्हणतात काय करू मग मी, सांगा तुम्ही. पहिल्यांदा हा गजराज धोंडे पाटील हरलाय या चिरकुट पोरीमुळे, या पोरीमुळे, या पोरीला ना तेव्हाच मी जंगलात गोळी घालून मारलं असतं ना तर बरं झालं असतं, तिच्यामुळे काय मी माझी राजकीय कारकीर्द संपवणार आहे का? आता असं म्हणतायत ते आणि संताप संताप करून घेताय आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण प्रेक्षकांनो काय जबरदस्त बाई आहे ही सुशीला. आता त्यांनी काय केलंय पुढे दाखवणार आहे ते की सुशीलाबाई तिच्याशी प्रेमाचं नाटक करताय की तू मला नातवाची बातमी दिलीस, मी खूप खुश आहे. बापूसाहेब ओरडतात सुशीलाबाईवर. सुशीलाबाई म्हणतात तिला असंच प्रेमाने जिंकायचं आपण. युवराज पिंकीला सांगतो हे बघा त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, स्वार्थी माणसं आहे ते, राजकारणासाठी कुठल्याही थराला जातील. पण पिंकी भोळी आहे. पिंकी म्हणते नाही माझ्या सासूबाई खूप चांगल्या आहे. सुशीलाबाई तिला दागिने वगैरे देत आहेत. युवराज पिंकीला म्हणत असतो की आपण दूर निघून जाऊ, पण पिंकी पुन्हा एकदा युवराजचं ऐकत नाहीये. त्यामुळे आता पिंकीला कुठले भोग भोगावे लागतील. खरं तर त्यांचे आनंदाचे दिवस आहेत, तिला दिवस गेलेत. आता पुढे काय काय तमाशा होतोय ते बघूयात, पण मजा येणार आहे बघायला. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि रिव्ह्यू लाईक करा.